तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं MP creation in Marathi या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो 27 तारखेला लाखो करोडो मराठे मुंबईला जाणार आहे आणि कशासाठी जाणार आहे तर तुम्हाला पण माहिती आहे. आणि त्या लाखो करोडोच्या गर्दीमध्ये तुम्ही पण जाणार असाल आणि तुम्हाला पण असं एकदम कडक जर बॅनर बनवत असाल तर आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि तुम्हाला जर या बॅनरची जर ऑर्डर आली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघून तुम्ही तुमची ऑर्डर सुद्धा कंप्लीट करू शकता आणि कमवू शकता खूप सारे पैसे. आणि मित्रांनो जर तुम्हाला तुमच्या गणेश मंडळाचा जर लोगो बनवायचा असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. तर मित्रांनो आपण आता जरा ही वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
व्हिडिओ बघायच्या आधी मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून जा
आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करून टाका. आणि तुम्हाला पण असा बॅनर बनवायचा असेल तर तुम्हाला PLP फाईलची गरज असणार आहे. तर मित्रांनो आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PLP फाईलची लिंक दिलेली आणि मित्रांनो मी PLP फाईलला 3 स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेला आहे.
पासवर्ड मी मित्रांनो बोलून सांगितलेला आहे तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका.
3 स्टेपमध्ये,
तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटू शकतो.
मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, असा बॅनर तुम्हाला कोणत्या यूट्यूबरने दिला नसेल, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून बघू शकता, अशी PLP file तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल, ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. आणि सगळ्यात मेन गोष्ट मी तुम्हाला परत एकदा सांगतो, आपल्या व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये पासवर्ड मी बोलून सांगितलेलं आहे. PLP फाईलला 3 स्टेपमध्ये पासवर्ड असणार आहे. आणि मित्रांनो जे काही या बॅनरसाठी लागणारं जे काही मटेरियल आहे ते मटेरियल मी एकदम HD क्वालिटीचं दिलेलं आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही जर चेंज नाही केलं तरी चांगलं आहे आणि चेंज केलं तरी तुम्ही तुमच्या मर्जीनुसार तुम्ही चेंजसुद्धा करू शकता. तर मित्रांनो आपण आता जरा वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला सगळ्यात पहिले काय करायचं आहे, तुमची जी काही PLP file आहे ती फाईल तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आणि डाउनलोड केल्याच्यानंतर तुम्हाला ती पिक्सल ॲपमध्ये ओपन करून घ्यायची. हे बघू शकता तुम्ही, आपण PLP file इथं ओपन केलेली, तुम्हाला एकदम HD क्वालिटीमध्ये ती फाईल दिसत असेल मित्रांनो. आणि तुम्हाला जे काय लागणारं जे काय मटेरियल आहे मित्रांनो मी सगळं तुम्हाला फ्रीमध्ये दिलेलं आहे. तर भावांनो मी हे सगळे PNG material hide करूस तर जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आलं असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका. तुम्हाला सबस्क्राईब करायला एकच सेकंद लागतो, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आपले सगळे मटेरियल जे काही लेअर होते सगळे हाईड करून झाले. आता स्टेप बाय स्टेप सगळी माहिती सांगतो तुम्हाला, त्यासाठी आपली व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपण सगळ्यात पहिले डिझाईनमध्ये काय केलेलं आहे, एक सिनेमॅटिक कलरचा आपण म्हणजे सिनेमॅटिक टाईपचं एक बॅकग्राऊंड ॲड केलं आहे. तुम्हाला बघू शकतो तुम्ही, तर आपण सर्कलचे PNG पण इथं ॲड केले आणि त्याला मी एक मिळून तो सगळा एक बॅकग्राऊंड तयार केलेला आहे. त्यानंतर मी जे काही चलो मुंबईचं नाव जे टाकणार आहे आणि त्याच्या बॅकग्राऊंडला मॅच होईल असं मी एक ब्लॅक कलरचा ब्रशचा PNG add केलेला आहे. पहिला पासवर्ड 34, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो 34. तर मित्रांनो जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आलं असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल करून टाका, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आपल्या रोज नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत रोज येत राहील. त्यानंतर मित्रांनो आपण एक मराठा लाख मराठा हा PNG add केल्यानंतर आपण जरांगे पाटलाच्या एक ब्रशमध्ये फोटो ॲड केलेला आहे आणि तो फोटो इथं आपण PNG स्वरूपात इथं ॲड केलेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम HD क्वालिटीचा आपण तो PNG इथं ॲड केलेला आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला जरांगे पाटलांचा दुसरा एक फोटो ॲड करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, इथं जी लेअर आहे दिलेली ती लेअर तुम्हाला अनहाईड करायची. ती केल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं जरांगे पाटलाचा एकदम HD क्वालिटीचा आपण फोटो तयार करून इथं ॲड केलेला आहे. आणि जर कोणाला दुसरा जरांगे पाटलांचा फोटो टाकायचा असेल तर तुम्ही दुसरा फोटो इथं ॲड करू शकता. त्यासाठी तुम्हाला रिप्लेसमेंट इथं जायचं आहे आणि तो फोटो तुम्ही इथं ॲड करू शकता. तर त्यानंतर आपल्याला जे काय स्टेप बाय स्टेप जे मी PNG दाखवणार आहे तुम्हाला ते सगळे स्टेप बाय स्टेप इथं ॲड करून घ्यायचे. त्यानंतर आपण एक ब्लॅक शॅडोचा एक PNG इथं ॲड केलेला आहे, म्हणजे एकदम सिनेमॅटिक टाईप बॅनर आपला होऊन जातो मित्रांनो, ते पण मोबाईलमध्ये. आणि त्यानंतर आपल्याला एक जे काही ताज हॉटेल आहे आपलं मुंबईचं, ते ताज हॉटेलचं एक PNG इथं आपण ॲड करून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम HD क्वालिटीचं एकदम सिनेमॅटिक टाईप आपण तो PNG इथं ॲड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्याला कटआउट पण एकदम प्रॉपरली केलेलं आहे, त्यामुळे आपलं एकदम कडक बॅनर होणार आहे मित्रांनो. त्यासाठी आपल्या चॅनलवरती कोणी जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला एक लाईक करून टाका. त्यानंतर मित्रांनो आपल्याला एक रोडचा PNG घ्यायचा आहे. जो आपण रोडचा PNG घेतला आहे मित्रांनो, आपण आता समजा मुंबईला मराठी जाणार आहे, तर आता मी नवीन प्रकारे काहीतरी नवीन डोकं लावलं आणि ते एक रोडचा PNG इथं ॲड केलेला आहे. तर आपला म्हणजे नवीन नवीन विचार करत राहायचा आणि नवीन नवीन डिझाईन बनायचं, तर तुमचं डिझाईन एकदम प्रोफेशनल होत जाईल. तर डिझाईनमध्ये काहीतरी चेंजेस असलं पाहिजे आपले, तरच आपले डिझाईन एकदम प्रोफेशनल दिसतील. आणि मी एवढ्या प्रोफेशनल डिझाईन बनवतो ते पण माझ्या मोबाईलमध्ये, आणि तुम्हाला पण अशाच मोबाईलमध्ये जर डिझाईन बनवायला जर शिकायचं असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलवरती ॲक्टिव्ह राहत जा आणि आपल्या चॅनलवरचे बाकीचे सगळे व्हिडिओ बघत राहा. तर तुम्ही शिकताना मित्रांनो मोबाईलमध्ये डिझाईन बनवायच्या, बाकीचे क्रिएटर काय करतात PCमध्ये डिझाईन करतात आणि तुम्हाला त्याचे व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड करून दाखवतात आणि दाखवतात मोबाईलमध्ये डिझाईन केलेले आहे. तर मित्रांनो मी तसं काहीच करत नाही, मी मोबाईलमध्ये डिझाईन बनवतो आणि माझ्याकडे PC वगैरे काहीच नाही. तर मित्रांनो तुम्हाला पण माझ्यासारखे प्रोफेशनल डिझाईन जर मोबाईलमध्ये बनवायला जर शिकायचं असेल तर आपल्या चॅनलवरतीच ॲक्टिव्ह राहत जा. तर त्यानंतर आपलं हे मिशन 2 आहे मित्रांनो, 2 नंबरचं मिशन आहे. मागचं जे पहिलं 1 नंबरचं जे मिशन होतं ते आपलं फेल झालं होतं मित्रांनो काही कारणास्तव, आणि आता हे मिशन 2 आहे. तर मित्रांनो त्याचा एक एकदम HD क्वालिटीचा आपण PNG तयार केलेला आहे. आपण इथं नाव एक 2 चाकडा टाकलेले आणि त्याच्यासमोर आपण 2 आडवे PNG तयार केलेले आहे कलरच्या, तर बॅकग्राऊंडला मॅच होईल असा तुम्हाला इथं कलर ॲड करायचा आहे. आणि त्यानंतर आपण मिशन मुंबई 2, मिशन मुंबई 2, तर इथं तुम्ही फॉन्टसुद्धा चेंज करू शकता, पण नाही जरी केला तरी चांगलं आहे, कारण एकदम HD क्वालिटीमध्ये आपले म्हणजे एकदम प्रोफेशनल इथं दिसत आहे आपलं. असंच तुम्हाला चेंजेस करायची काहीच गरज नाही. त्यानंतर आपण एक शहाजीराजे महाराज आणि जिजाऊ माता, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचे इथं वर कोपऱ्यात प्रोटोकॉलमध्ये फोटो ॲड केलेले आहेत. दुसरा पासवर्ड 37, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो 37. शक्यतो मित्रांनो तुम्हाला सगळे पासवर्ड तर सापडलेच असेल, आणि जर सापडला नसेल मित्रांनो पासवर्ड, अजून जर कोणताही पासवर्ड राहिला असेल तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत तुम्हाला पासवर्ड भेटून जाईल. आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला तुम्हाला काही पैसे नाही लागत, पण मला व्हिडिओ बनायला आणि एडिटिंग करून अपलोड करायला खूप मेहनत आणि खूप टाईम लागतो, त्यामुळं आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका. त्यानंतर मराठ्यांचे वादळ पुन्हा एकदा मुंबई धडकणार या नावाला आपण एक टेक्स्चरचा एक इफेक्ट दिलेला आहे. तो टेक्स्चरचा इफेक्ट पण एकदम कडक आहे मित्रांनो. आणि जर तुम्हाला माझ्यासारखे टेक्स्चर जर पाहिजे असेल तर मित्रांनो मला कमेंट करून सांगा, मी नेक्स्ट व्हिडिओ त्याच्यावरतीच घेऊन येईल. आणि त्यानंतर आपण जे काही 27 ऑगस्टला अंतरवाली सराटी ते मुंबई लाखो करोडो मराठी मुंबईला जाणार आहे. तर त्यानिमित्त आपण ते एक तिथं डेट टाकलेली आणि त्याच्या खाली आपण चलो मुंबई असं नाव एक टाकलेलं आहे. एकदम प्रोफेशनल आपण असं नाव टाकलेलं आहे चलो मुंबई. तुम्हाला फॉन्ट वगैरे काही चेंज करा असाल तर तुम्ही तुमच्या मनाने इथं चेंज करू शकता. आणि जो काही आपण खाली रस्त्याचा PNG दिलेला आहे रोडचा, तो PNG पण एकदम सूट झालेला आहे आपल्या डिझाईनला. आणि त्याच्यावरती आपण चलो मुंबई असं एक नाव टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती प्रोफेशनल डिझाईन आता आपली झालेली आहे. थोडी डिझाईन बाकी आहे मित्रांनो, आपली डिझाईन आता आता तर थोडी संपूर्ण म्हणजे कंप्लीट होत आलेली. तर आपल्याला शेवट शेवटला काय करायचं आहे, खाली एक आपल्याला PNG add करून घ्यायचा आहे. आपण तो भिंतीचा PNG इथे ॲड केलेला आहे, एकदम प्रोफेशनल PNG आहे मित्रांनो, एकदम HD क्वालिटीचा. त्याच्यावरती आपल्याला आपल्या गावाचं नाव टाकायचं आहे. म्हणजे तुमच्या गावातले कोणी सोबती, तुमचे मराठी बांधव जर कोणी तिथून निघणार आहे तुमच्या गावातून, तर तुमच्या गावाचं इथं नाव तुम्हाला ॲड करायचं आहे. तर ॲड करण्यासाठी तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथं जे तुम्हाला सकल मराठा समाज आखातवाडा तालुका पैठण जे नाव दिलेलं आहे त्याच्यासमोर आपल्याला ते नाव खोडून आपलं तुमचं जे काही गावाचं नाव आहे, समजा आता मी इथं एक्झॅक्टली इथं म्हणजे पैठण तालुका टाकतोय, पैठण नगरी. तर आपण याच्या जागी तुम्ही तुमचं गावाचं किंवा तालुक्याचं इथं तुम्ही तुमचं नाव टाकू शकता. तर ओके, आता आपली फायनल डिझाईन मग मित्रांनो कंप्लीट झाली. तर आता शेवट शेवटला मित्रांनो जो काही डिझायनर आहे आपला, म्हणजे तुम्ही जी डिझाईन कंप्लीट करतात तर मित्रांनो तुमचा एक तुम्हाला इथं लोगो ॲड करायचा आहे. तुम्ही जो म्हणजे तुम्ही जी डिझाईन बनवली तर तुमचा इथं कोपऱ्यात एखादा लोगो टाकायचा आहे. टाकायचा असेल तर टाका, नसेल टाकायचं तर नका टाकू, तुमचा विषय राहिला तो. लोगो टाकला तर चांगलं आहे, कारण लोगो टाकला आणि दुसऱ्याने कोणी डिझाईन बघितली तर तुम्हाला अजून पण ऑर्डर येऊ शकतात मित्रांनो. जर कोणी डिझायनर मित्र असेल, तो जर हा व्हिडिओ बघत असेल तर मित्रांनो आपला लोगो कायम आपल्या डिझाईनवरती राहिला पाहिजे, जेणेकरून आपला जो नवीन नवीन कस्टमर असतं ते आपल्याला ऑर्डर देतील. म्हणजे आपली डिझाईन जर कोणी बघितली तर त्याला जर डिझाईन आवडली तर तो आपला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकतो. यासाठी आपला आपला लोगो टाकायचा आहे डिझाईनवरती.
तर मित्रांनो आपली डिझाईन तर फायनल तर कंप्लीट झालेलीच आहे आता.
आणि जाता जाता व्हिडिओला एक लाईक करून टाका आणि कमेंट करून टाका, एक मराठा लाख मराठा.
आणि मित्रांनो पुढचा नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा आहे ते मला एकदा कमेंट करून नक्की सांगा, मी नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईल मित्रांनो.
तिसरा पासवर्ड 28, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो 28.
आणि भावांनो तुम्हाला हे सगळे पासवर्ड कॅपिटल वर्ड्समध्ये टाकायचे आहे.
तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बॅनर एडिटिंग शिकत राहा.